बुलढाणा येथील पत्रकार भवनात तीन सप्टेंबर रोजी मोफत थायरॉईड तपासणी शिबिर. बुलढाणा शहरातील नागरिकांसाठी वृत्तेश्वर गणेशोत्सव मंडळ, बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ आणि थायोकेअर लॅब यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या तीन सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता पत्रकार भवनात मोफत थायरॉईड तपासणी शिबिर आयोजित करण्यात आली आहे. थायरॉईड विकारांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून अनेकांना याची जाणीव होत नाही. हायपर थायरॉइडिझम व हायपोथायरॉइडिझम ही दोन प्रमुख प्रकारची थायरॉईड विकारे आहे. या शिबिरात तपासणीसाठी येताना आधार कार्ड सोबत आणणे आवश्यक आहे. शिबिराचे मोठ्या संख्येने लाभ घेण्याचे आवाहन रणजितसिंग राजपूत, अध्यक्ष, बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ यांनी आज दोन सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता केले आहे.
नमस्कार अ, मित्रांनो, जर आपल्याला कोणाला असे लक्षणं असतील की थकवा वाटत असेल, थंड गरम हातपाय पडत असतील, बद्धकोष्ठता असेल, थरथरी अंगाला सुटत असेल, चक्कर येणं असेल किंवा अचानक वजन वाढलेलं असेल, अंगावर सूज असेल, अशा प्रकारची जे जर लक्षणं तुम्हाला असतील तर निश्चितच तुम्ही सगळ्यांनी थायरॉईडची तपासणी केली पाहिजे. थायरॉईड हा आपल्याला आज कमी वाटतो, पण थायरॉईड हा गंभीर आजार आहे आणि या थायरॉईडच्या तपासणीसाठी ही जर तपासणी आपण बाहेर बाजारात करायला गेलो तर जवळपास जास्त पैसे तुमचे खर्च होतात, एक हजाराच्या वर तरी खर्च याला येत असतो. परंतु बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाने आपल्या सर्वांसाठी मोफत, निःशुल्क, पूर्णपणे कुठलाही एक रुपयाचा चार्ज न लागता मोफत थायरॉईड चाचणी बुलढाणा जिल्हा पत्रकार भवन परिसरामध्ये आयोजित केली आहे. उद्या बुधवार तीन सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता बुलढाणा जिल्हा पत्रकार भवन परिसरामध्ये थायरॉईडची चाचणी मोफतपणे या ठिकाणी घेतली जाणार आहे. माझी सगळ्यांना विनंती राहील की आपण वृत्तेश्वर गणेशोत्सव जो आपण या ठिकाणी त्याची स्थापना केली आहे आणि या गणेशोत्सव मंडळाकडून आपण या थायरॉईड चाचणी शिबिराचं आयोजन केलं आहे, या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा, कारण हे पूर्णपणे निःशुल्क आहे.